सो नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर नव्याने एक नवीन व्हिडिओ घेऊन स्वागत करते. तर मंडळी, आज आम्ही करतलो, मी आणि माझी मम्मी बनवतलो पारंपरिक पद्धतीने, कोकणी पद्धतीने, म्हणजे गावाकडे आंब्याचा लोणचा पावसाळी खाव किंवा पूर्ण वर्षभर खाव कसा बनवला जाता, तर आम्ही तुमका ह्या व्हिडिओ थ्रू दाखयतले आणि त्या लोणचासुद्धा आम्ही करतलो. तर त्याच्यासाठी आम्ही पहिल्यांदा खूप सारे अर्धी पिशी सिमेंटचे आमका माझ्या एका माणसानं आंबे हाडून दिल्यान असत. तर त्याचा आम्ही लोणचा घालतलो. तर चिरतलो बिरतलो सगळ्यापासनं आंब्याची बारीक बारीक फोडे करण्यापासनं ते लोणच्याक फोडणी टाकेपर्यंत मी सगळं पूर्ण हे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करते. सो प्लीज माझा ह्यो व्हिडिओ सगळ्यांनी नक्की बघा, तुमका आवडातच. आणि कोणाकोणाक गावठी लोणचं आवडतं तर कमेंट करून सांगा. सो मंडळी, आता मी आंबे चिरूक बसतोय. सो बायू सो मित्रांनो, पहिल्यांदा आंबे धुवून घेऊया, कारण की हे उतरून काढलेले असत. सो मी हे आंबे ह्याच्यात टाकलंय आणि कट करून ह्या गुळमात ठेवतले. सो परी आमचं माका मदत करता आंबे ठेवूक. सो पहिल्यांदा धुवून घेऊया, त्याच्यानंतर कट करून घेऊ काय. हे दाखवते आंबे. अजून जरा खाली असं असं तर असं हां. सो बघू शकता भरपूर सारे आंबे असत. So thank you so much ज्यांनी आमका आंबे दिला ना ते का. कापताना दिसता पाहिजे. कसल्या पडिये अगे हिसर थोड नावे चिरूचे उचला तडे खडे पडियत जाताना नाही गो परी.
निकल्याची गाडी येते ना,
सो मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही याचे बारीक बारीक फोडी करतलो. माझ्याकडे मयूर आणि सोम बसलेत गजालीक. आंब्याची टेस्ट पण बरी आहे, जास्त आंबट नाही. कट करू. सो मंडळी, कंटिन्यू आम्ही कसा आंब्याचा लोणचा घालतलो या बघूचा असतात तुमका कोकणी पद्धतीने आम्ही कसा लोणचा करतलो, तर प्लीज मंडळी सगळ्यांनी कंटिन्यू व्हिडिओ बघा. आता सध्याचे आमचे बारीक बारीक तुकडे करून जातात आंब्याचे, अजून खूप सारा काम असा पुढे करूचा. सो कंटिन्यू व्हिडिओ बघा.
लोणच्यात घालण्यासाठी या तेल मंद आगीवर जरासा तापवून घेऊक होया. तर पहिल्यांदा आम्ही त्या तेल तापवून घेऊया, त्याच्यानंतर बाकीची जी पुढची जी प्रक्रिया असा, प्रोसेस, ती करूक घेऊया. सनफ्लावरची एक पिशवी बरोबर लागलेली आहे इतकी, अजून लागत कदाचित. लागतली का अजून? ह्याच्यात मोहरी घालू काय का आता की सेपरेट?
ह्याच्यात मोहरी टाकू काय, तडतड तडतड मोहरी तडतडली काय बंद करू काय, थंड झाला काय मग लोणच्यात ओतू.
ओतू काय ना? तर ही मी या दुकानासून 10 रुपयाची मोहरी आणलंय. बघूया ही पुरता का नाही, तर कदाचित जास्त जरा लागात मोहरीसुद्धा, कारण की लोणच्याक मोहरी जास्त होई. मी माझ्या अंदाजान घेऊन इलय. आणि हो सगळ्यात भारी बेडेकर मसालो जो रेडी असता लोणच्याक घालूक, म्हणजे काय म्हणतात आपला रेडीमेड तयार केलेलो असता, ता एक पॅकेट 75 रुपयाची किंमत असा. ह्या घालूक होया आणि मिक्स करूक होया सगळा व्यवस्थित. तुमका कोणाक व्हये तर तुम्ही बारीक साईजचे मोहरे पण आणूक शकताय, पण मी मोठे मोहरे घेतले, बारके घेऊक नाही. आणि हे आमचे आंब्याचे फोडी असतात, जे आम्ही रात्री तेका मीठ लावून सुकत ठेवलेले होते. आता दुपारच्या टायमिंगला आम्ही लोणचा करूक घेतलो. एक रात्र पूर्ण ते मिठात मुरवूक होये आणि निमराक जरा 1-2 तास असे सुकाक होये, त्याच्यानंतरच लोणचा बरा जाता. आमची परात बिरात व्यवस्थित पुसान घेता, कारण की त्याच्यात आमका मिक्स करूचा हा. हे हाडून ठेवले ना, आज आम्ही हडे बाहेर आमच्या खोपीतच करतलो. हवेर थंडगार मस्त. कधीपासून मम्मी ते लोणचा करतस गे? आ?
का?
लोणचा कधीपासून करता?
गेले 10 वर्षापासून मी लोणचा बनवते.
<laughs> म्हणजे ती ह्या असताना मास्टर माइंड असत लोणच्याची. तर मंडळी, मम्मी सगळी तयारी करता, तोपर्यंत मी लोणच्याक जे लागतले ते दोन बरणे, मीडियम किंवा लार्ज, म्हणजे काही गावात तितके बरणे घेऊन येते, एक नाही तर दोन, आमका लोणचा घालून ठेव. बाकीची काही तयारी चालूच करता मम्मी, तर मी जाऊन येते पटकन दुकानावर.
ह्याच्यातच असं.
आधी ह्या घेऊ, लोणच्याची फोडी होत.
ह्याच्यात तिथं बसशीत काय ती जरा? प्लीज यार, प्लीज यार.
आता घामेल त्यांचं देव काय होता.
प्लीज यार यार.
असं झालं.
हां, धर.
हलवलं ना कसं मयुराने पण खिळखिळं करून टाकले.
धर. हे बघ तुम्हा पहिल्यांदा फोडी.
खालती ठे परत. अशी घे, हातान घे, पाणी असा पागाळ ह्याच्यात पाणी.
पाणी हा.
अशी अशी हातान घे.
गरमी खूप जाता. तर ही आम्ही हिंगाची डबी घेतली आहे, लोणच्यात हिंग घालू आणि ह्याच्यात हे सगळं काढून घेतो आम्ही परातीत. थोडा थोडा त्याच्यात जरासं ठेवलं, कारण की लागायचं नाही मसाला वगैरे सगळा. तर मम्मींवरती थोडासा हिंग घातला नाही. हिंग घालूचा कारण की त्याका मग बुरशी लागणार नाही, लोणचा खराब जाणार नाही, चांगला राहतो. आता काय जास्त घालता कामा नये, आपल्या प्रमाणानुसारच घालू काय. सगळं मसाला करून झाला. तर आता आम्ही ह्यो बेडेकर मसाला घालतो ह्याच्यात. सगळं घालू ना, रेडीमेड असता ना. तर बघू शकते तांबडो भडक मस्त हा.
थोडंसं ह्याच्यासाठी.
थोडंसं ना बस इतकं. तर त्यासाठी पण थोडासा ठेवलं. तर आता आम्ही मिक्स करून घेत आहे. झालं ना.
थोडं
आणि ह्या आमचो घरात बनवलेलं थोडंसं तिखट, एक चमचा
घाल,
एक चमचा वरती धर, फोनवरती धर.
आणखी घाल. हा दे.
अजून घालू का एक चमचा?
बस.
बस ना. सो आता ह्या सगळा मिक्स करू काय, तुम्ही बघू शकताय किती छान दिसता. ह्या सगळा मिक्स करून घेऊया आपण.
हात कापला आम्ही करतो.
माझा हात जरा कट झाला सर मग असे आंबे कापताना, त्याच्यामुळे माका दुखतला, तरी पण मी थोडाफार करताय. मम्मीकडे फोन दिलाय धरूक, व्हिडिओ शूट करूचो ना, कोण माझे व्हिडिओ शूट करणार ना, कंटाळतात ते सगळेजण, त्याच्यामुळे. सो ह्या आता मिक्स करून घेऊया आपण लवकर.
झाला.
ऑलमोस्ट सगळं रेडी झालेलं आहे आमचं. आता फक्त आमका ह्याच्यात तेलात जी मोहरी घातलो ता वतूचा असा आणि फक्त मिक्स करूचा असा. माका वाटत नव्हतं की लोणचं करणं इतके इझी असा, ह्या मी पण करू शकले असता. आता नेक्स्ट टाइम मी पण करतले. आता मम्मीन माका थोडीफार मदत केला ना चांगल्या प्रकारची. तर ह्याच्यात आता आम्ही तेल घालतलो. सगळं तू
आणि तो पण.
जरासं तेलात मसाला ओतून घेतलेला. एक चमच हो. पुरे?
घाल.
पुरे? हिंग नको?
थोडंसं म्हणजे जरा.
जरासा हिंग घालूया तेलात सुद्धा, कारण की 1.5 वर्ष तरी, एक वर्ष तरी येऊ कारण बस हिंगा. जरा थंड होऊन दे तेल. तर अशा प्रकारे मम्मीने आमच्या तेल रेडी करून ठेवलेला असा. काय बोला नको चुकीचा. वरती जरा हलव नको. बस. चालू त्या. पावसाळ्यात पण मस्त ना, अख्खे आंबे भरलेले ह्या करू गय.
खूप थंड झाला, कडक आहे, झालं.
मस्त.
थंड गार झाला.
एकदम थंडगार जाऊ का ते? माझ्या मते लोणच्यापेक्षा असाच खाऊ काय मस्त लागता, टेस्टी एकदम. आंबे जास्त आंबट नाहीत, मस्त आहेत आंबे. ह्याच्यात अजिबात हात घालता कामा नये, नाही तर लोणचा खराब जातला. सगळा चमच्यानच करू वाया घातल्यानंतर, मग तो उगाचच खराब जाता लोणचा.
दादा इलो. बाहेर इलो.
कसले असत? ए बाबू, खडे
काय घेतलं या?
काय खाता?
हे आता घेतलं तुला.
घेतला.
हे आता घेतलं तो.
कुल्फी ती. सो आम्ही लोणचा करता करता बर्फाला येलो. सो खूप दिवसानंतर बर्फ घेतलं. लहानपणी आम्ही खूप गावसले. सो भरपूर म्हणजे बऱ्याच दिवसांनी मी खाताय. पहिल्यांदा वेगळे गावात, आता पिशवी वगैरे घालून गावतात. तेल थंड जास्त, ही आमची कुल्फी संपवूया मस्त.
दे माका एक घास.
सब कुछ खा लेती है मेरा.
हडे घ्या आता मी त्या म्हणले.
झाला थंड तेल.
बरोच वेळ झालेला असा. आता ह्या सगळा आपण ह्या तेलात मिक्स करून घेऊया, जेणेकरून आमचं लोणचं तयार होतला. सो ह्या सगळा ओतूया टोपात. तेल आमचं थंड झालेलं असा आणि थंड तेलातच ओतू काय, गरम तेलात ओतला तर लोणचं खराब जातला, टिकाचं नाही. सो मस्तपैकी ओतून घेऊया आणि ते मिक्स करून घेऊया.
त्यांच्या सुकट प्रत्येकाला लागाव काय तितके.
बरा झाला माझ्या मते आम्ही करू त्याच्यापेक्षा. छान झाला.